गुड्डी, एकच नंबर झाले ते गुलाबजामुन. किती छान बनवले गुड्डी. तू बनवले काय? नाही नाही काकू, मी नाही बनवले, मावशीच्या पोरीने बनवले ना. शांता काकू, आज तर मी लय खुश झाले. आज तुम्ही सर्वजणी माझ्या घरी आल्या, मस्त आपण गुलाबजामुनची पार्टी केली. शांता काकू, लय खुश आहे मी आज. पाहतो गुड्डी, जास्त खुश नको हो. गुड्डी, अशीच खुश राहायचं आता. आता तू खुश राहायचे दिवसात. गुड्डी, गुड्डी कुठे गेली सासू गिसू तुझी? तुझे सासरे श्याम गिम कोणीच नाही काय घरी? तुम्ही दोघीच जणी या काय? अगो माय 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 माय, का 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 काय सुरू आहे? शांताबाई, सुषमा, गंगूबाई, का काय खाऊन राहिले माझ्या घरी तुम्ही? गुड्डी, काय होय गुड्डी, हे एवढे मोठे गुलाबजामुन, एवढा मोठा किराणा, एवढा मोठ्या बाया कोण बनवलं? मस्त खुर्चीवर बसू बसू चटया, कोण बनवले मोठे गुलाबजामुन? गुड्डी, आई तुम्हाला बोलायला सांगितलं का मी म्हणताना ती? जा तुम्ही रूम मध्ये, खायचं असेल तर चुपचाप बसा. तुम्हाला माहित आहे तुमच्या म्हटल्यानं आता काहीच होणार नाही आहे. काकू, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, करा मस्त मस्त पार्टी एन्जॉय करा. ते सासूबाई आहे ना गुड्डीची, त्यांना काही मानपान नाही आहे घरात, त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. गुड्डी, हे तू चांगलं करून नाही राहिली गुड्डी. माझ्या पोराला तर तू बरबाद करून टाकशील अशा ना. हा, तो कमाई करते आणि तू लोकांना खाऊ घालून राहिली एवढ्याला. कोण सांगितलं तुले? थांब, मी आता आता श्यामले फोन करून बोलावतो. काय होय सविता, तू तर आमचा अपमान करून राहिली. आम्ही काय तुझ्या घरी मागायला नव्हतो आलो गुलाबजामुन दे म्हणून, ती सुरत आम्हाला बोलवायला आलती, चला माझ्या घरी गुलाबजामुनची पार्टी आहे म्हणून. गुड्डी, प्रेमलता, असा जर आमचा कोणी अपमान करत असेल ना, एक मिनिट मी आधी थांबत नाही. काकू, तुम्हाला म्हटलं ना मी, तुम्ही नाश्ता वगैरे करा म्हणून. कोणी काही बोलू दे, मला श्यामनं सांगितलं ना बस. आई, तुम्हाला सांगितलं ना आमच्या याच्यात तुम्ही हस्तक्षेप करू नका म्हणून. मग घर वय, मग दार वय, माझ्या घरात मी ना करू तर कोण करीन? गुड्डी, तुला एवढं काही असेल ना तर घर सोडून चालली जाय मग, तू अलग राह तू. माझ्या त्यांच्याशी नाटकं जमत नाहीत. चला हो सगळ्या जणी, काय म्हणा येईलेस, नाहीतर कधी पाहिजे तर धिंगाणा करत राहते. शांताबाई, तू बसतं काय? पाहू दे ना सुषमा, कसं असते तर. इले तर असं वाटते लोकांच्या घरांनी आपण भांडणं लावतो, हिच्या घरांनी देवच भांडणं लावते. किती तिनं धिंगाणा करायचा सोसलं होतं माझ्या घराचा. पाहून घे सविता, या हातार कर या हातार भर, इथेच आहे सगळं, कुठेच नाही झाला का तुले? सुषमा, तू जाय, मी थांबतो 5 मिनिटं. चला हो सगळ्या जणी. सविताबाई, कशा गोष्टी करून राहिली तू? काय होते तुझं सगळ्याच्या घरी खाता आणि त्या घरी सगळ्या बाया आले नाश्ता करायला, काही वाईट आहे काय? गंगूबाई, त्या मला पोराचं लग्न झालं पण चहा नाही पाजला एक दिवस बी, माहित आहे ना तुले? तू मला गोष्टी शिकून राहिली, जाय तू त्या घरी. गुड्डीताई, मी तर म्हणतो मी नंतर हॉस्पिटलमध्ये नाही लागते बी त्या सासूले, डोक्शांनी फरक पडला वाटते बी त्या सासूच्या.
मला दवाखान्यात नेतो तू, मला मेंटल हॉस्पिटलमध्ये नेतो म्हणतो. आणि थांब मग तू आता. प्रेमलता तू बोलू नको, बोलू नको शब्द येतो. आलीच मी. शांता काकू बसा ना. शांता काकू तुम्ही पण चालल्या काय? गुड्डी, मी जर तुझ्या घरात खाल्लं नाही गुलाबजामुन, मला अशीच उलट्या करायला लावीन. हे घराच्या बाहेर बी जाऊ देणार नाही. माझ्या दारात खाय आणि माझ्या दारात वक अशी करीन सविता. त्याच्यापेक्षा मी चालली आणि तू काही भांडणं करू नको आता. चल गंगूबाई. सविता माझ्या घरी येतो चहा प्यायला, हा नाश्ता बी करतो. गुड्डी ते सासूला खाऊ घालते गुलाबजामुन सगळे सगळेच. मग असे पोटांती किरमी होतात तर मग दवाखान्यात घेऊन जातो. केला केला धिंगाणा सगळा केला, झाली थंडी. तू गुड्डी बोलूच नको, माझ्या अंगाचा खकाना करू नको तू. मला पहिले लय रागीन गेला तुझ्या बरं. एवढा मोठा किराणा बायकाने बोलावलं. थांब मी त्या श्यामले फोन करतो. गुड्डी ताई तू कशा नांदी लागली गुड्डी ताई? चला आपण घरात चला. तुला माहित नाही प्रेमलता, तू जाय घरात. मीच टिकली माझ्या सासूले. हॅलो हॅलो श्याम, श्याम तुम्ही म्हटलं ना चांगली पार्टी कर गुड्डी. सर्व बायले बोला, गुलाबजामुन केले मस्त प्रेमलतांना, आणि तुमची आई आली आणि सगळ्या बायले हाकलून दिलं, हाकलून दिलं श्याम सगळे. गुड्डी आलो मी. लवकर ये श्याम. पाहि ना प्रेमलता समोर किती भांडणं करून राहिले माझ्यासोबत, माझ्या अंगारी आली. पाहि ना, पाहि ना श्याम. ठीक आहे ठेवा. जमलं सासूबाई, आता येते तुमचा पोरगा दडदड करत. कोणत्या जन्मातलं पाप आहे माय माया, अशी सून भेटली मला. माय घराले बरबाद करून राहिली निरा, बरबाद करायला. थांबतो आता. प्रेमलता चल घरात. लयच बायका रिकाम्या असतात बापा. थांबू तू थांबू. ये मोठा किराणा, ये मोठे गुलाबजामुन पाहिले होते काय बापाच्या घरी? आता मोठ्या गोष्टी करून राहिली. येऊ दे ना त्या श्यामले, सांगतो ना त्याले मी. मायले म्हणते आश्रमात टाकाय म्हणते, बायको म्हणते. दोन लाता मारा तिच्या तोंडावर, हे नाही समजत त्याले. थांब ना म्हणते, येतो. ये ना ये, आधी दंडा घेऊन उभी राहतो मी. ये पाय ना किराणा, हे ते बरबाद करून टाकेन मा पोराले. राहिले मा रोशनीचं लगन. बापा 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 काय होय, जसं गाव पंगत आहे. ये मोठे गुलाबजामुन केले. एक तर मन करे कोणती प्रेमाची लता होय, दोन लाता मारा तिच्या ढुंगणावर. पाहिलं शांताबाई कशी आहे सविताबाई? काही वाटले का तिला शरम? या मोठ्या बायासमोर कसं हाकलून द्या बायले म्हणून. गंगूबाई तूच पाहून घे ना, मला परिचय आहे तिचा. मी आता तिच्या नांदी लागत नाही जास्त. तिला माहिती आहे काय, फक्त दुसऱ्याचं पाहिजे खायले आणि स्वतःचं देत नाही ते. हो ना शांताबाई, पाहि बरं या मोठे गुलाबजामुन या घास बी नाही खाल्ला हो आपण. मी फक्त टेस्ट पाहिली, खूपच चांगले बनवले. पण जाऊ दे गंगूबाई, आपल्याला काही नवई नाही. आपल्या सुना असता आपल्याला किती खाऊ घालतात करू करू. जाय तू जाय त्या घरी, मी चालली माझ्या घरी. हा शांताबाई जाय तू.
पाहतो ना आता घरी गेल्यावर कोणाला आठवण आहे काय माझ्या वाढदिवसाची. माही काहीच तर नाही असं वाटलं घरी गेल्यावर मस्त सजवलं अशी केक आणला असेल कन. दिवस निघाला त्यापासून पाहून राहिली मी, म्हणून तर सगळ्याच्या घरी चालली गेली होती. म्हटलं हे मस्त मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. नवरा तर उठला सुटला निघाला वावरांदी. मीच फक्त रिकामी आहे. पोरीचा वाढदिवस करू दे, पोराचा वाढदिवस करू दे, सुनीचा करू दे, नवऱ्याचा करू दे, कोणाचा बी वाढदिवस करू दे, पण माझ्या वाढदिवसाची कोणालाच आठवण नाही. ना रिंकूले, ना राजाले, ना सुनीले, कोणालाच आठवण नाही माझ्या वाढदिवसाची. जाऊ दे, मी बी दाखवत नाही माझ्या वाढदिवस आहे म्हणून. लय लय करा म्हटलं आज. पण घे शांताबाईची किंमत काय आहे घरांची. जाऊ दे मंडळी, तुमची साथ आहे ना मला, तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देता तेवढ्यात मला लय बरं वाटेल. व्हिडिओ पूर्ण पण चॅनल सबस्क्राईब करून देता. बस झालं शांताबाईचं मन समाधान. वाढदिवस घरचे करो की ना करो. मंडळी आला आला फोन. मला वाटते रिंकूचा असेल नाही तर राजाचा असेल. नाही हो, लेकरं विसरत नाही ताईचा वाढदिवस. थांबा थांबा, फोन पाहतो करून. हॅलो, हां राजा, हां बोल बोल राजा बोल.
आई, मावशीची तब्येत बरी आहे आता. मावशी म्हणते आता नको जाऊ, संध्याकाळी जाय म्हणते. आई मग संध्याकाळी येतो मी.
हा राजा ये ना संध्याकाळी, ये ये. अजून राजा बोल ना, अजून काही असेल तर?
आई आता तर काही नाही आई, बाकी तर ठीक आहे सगळं.
काही नाही काय? बरं, म्हटलं काही असेल तर सांग.
नाही आई, आता काही नाही आहे, ठीक आहे आई, मग मला बी काम आहे, ठेव ठेव.
ठीक आहे राजा ठेव. काही नाही म्हणते, राहू दे. सुनबाई पाहतो. सविता काय करायली सविता?
शांती शांती थांब थांब शांती.
थांबा थांबा चिंतेजी बाबा. नाही नाही, चिंतेजी बाबाला माहीत पडलं वाटते माझ्या वाढदिवस आहे. माया नवरा होय व शेवटी धावत पळत मला शुभेच्छा द्यायला आली वाटते. चिंतेजी बाबा काय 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 झालं, काय झालं, धावून करून आली हो? थांबा थांबा.
शांती, माझ्या मित्राच्या पोराचा वाढदिवस आहे शांती, 100 रुपये दे ना. एक साधा सुद्धा केक घेऊन जातो शांती मी. लय मानते मला त्याचा बाप.
वाढदिवस वाढदिवस आहे काय? चांगला आहे चांगला आहे चिंतेजी बाबा. चिंतेजी बाबा तुम्ही धावत धावत कायच्यासाठी आले अजून? अजून काय सांगायचं आहे का मला?
हा शांती, अजून सांगायचं आहे तुला एक.
पण घे, मी म्हटलं की नाही चिंत्याच्या बाबाला आठवण नाही म्हणून. नाही नाही जाऊ दे, नवरा बायको किती बी भांडणं झाले तरी एकच होतात.
शांती, मी जास्त नाही मागत, जरा काळजी नको करू.
काय काय चिंतेजी बाबा?
मी म्हणत होतो ते 100 रुपये अलग दे, अजून 100 रुपये दे शांती, नाश्ता पाणी करायसाठी.
आता ना कधी म्हटलं चहा पाच, मी नाश्ता चारतो. मला नाही नाही म्हणताय शांती. मग दुकानात जाऊन बसतो, अर्धा घंटा सोन्याला बसून ठेवतो. शांती, दे ना 200 रुपये शांती.
ठीक आहे चिंताजी बाबा, थांबा आणतो. बाकी काही म्हणत नाही ना अजून?
नाही शांती, एवढंच नाही अर्जंट काम होतं त्यासोबत. आण बरं लवकर, लवकर जातो मी, काऊन की दुकान उघडली ना भाजीपाल्याची.
नाही शांती, तू हे कोणी नाही शांती या जगांदी देवाशिवाय. बस तो देवच एक आहे त्या पाठीमांग ती काळजी करणार आहे. सविता, हां फोनवर बोलू राहिली काय? बोल बोल. मनीषा थांब 2 मिनिटं. आई काय झालं आई? नाही नाही सविता, जेवण झालं का ते? कोणी आलता काय? तेच विचारत होते तुला मी. आई लेकराला पाठवले मी शाळेत. आई तुमची वाट पाहिली, तुम्ही कुठे गेले होते? अरे काही नाही, सविताच्या घरी नाश्ता होता, पाशीन तर काही कामाचं नव्हतं. अजून सविता नवल विशेष काही माहित आहे काय काही? आई काय नवल विशेष सांगा ना. नाही नाही सविता, तुला मी तसंच विचारून राहिली. बाहेर चालली मग मी. हा येतो मी. नाही नाही काही काम नाही आई, या. पाय बरं देवा, सुंदरी आठवण नाही. मला तर असं वाटते मी जास्तीचीच आहो या घरांनी. माझी व्हॅल्यू कोणालाच नाही आहे. मीच पुढे पुढे करतो फक्त सगळेसाठी, सगळेचं याचं त्याचं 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 शेजारे पाजारेचं. जाऊ दे, पण हरी कसते. मला असं वाटलं सगळेजण मिळून मस्त माझा वाढदिवस साजरा करते. जाऊ दे. आई विचारात दिसले आई मला तुम्ही. संध्याकाळी पाहिजे मग मस्त मज्जा. तुम्ही आई सगळेच करता, मी बी तुमची सुनबाई आहो ना. तुम्ही काय काय म्हणता काय काय करता तेच पाहतो आई मी. आणि पहा मग संध्याकाळी मज्जा मस्त, तुम्ही एकदम खुश होऊन राहायचा.
पप्पू कधी येतात काय माहीत. मला म्हणत वहिनी तयार करून ठेवजा, आपण बाहेर जाऊ. अजून पत्ता नाही पप्पूचा. सुलोचना, सुलोचना, शंकर, तुम्ही कधी आले? पहिले मला सांग तू, तू आपली बेडरूम सोडून पप्पूच्या बेडरूममध्ये काय करून राहिली? लवकर सांग सुलोचना तू.
शंकर आजचीच आहे काय? रोज हेच कामं असतात, आज पाहिलं म्हणून काय तू?
आई तुमच्यासोबत बोललं काय कोणी? तसं नाही सुलोचना, त्याला मी ते सांगून राहिली, तू 4-5 दिवस झाले त्याच्या बेडरूममध्ये दिसून राहिली मला, तो घरी नसताना. काय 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 लिहितं त्याच्या बेडरूममध्ये तू? काही चोरून राहिली काय की त्याची वाट पाहतं? शंकर पण की आई कशा करतात, माझ्यावर शक करून राहिल्या. एवढे कामं करतो मी, जीव खाऊ घालतो सगळेले, त्याची बायको नसून त्याला खाऊ घालतो मी. मी तर तुम्हाला सांगतो कोणी उभं नाही करत. सुलोचना तू सगळंच करतो, पण त्याच्या बेडरूममध्ये काय करतो तू?
तसंच आहे शंकर, पहिल्यापासून दाटा लागते बायकोले, त्या वक्ती घाबरते ते. ते तुला तर उलशीक नाही मानत. आई कसे मानत नाही पाहतो मी. मी तर म्हणतो झोड तिले चांगलं, लय माजली ते खाऊ खाऊ. सुलोचना हा नसतं काय, माया पोराची तर सगळी जिंदगी बर्बाद करून टाकली तिनं. याले घेऊ घेऊ फिरते ते, नवऱ्याला घरी ठेवते.
मनीष झाली का मनीष तयारी?
रिंकू तुझी तयार झाली काय?
माझं खूप वेळचं झालं, चला लवकर.
रिंकू तुझ्या आईला फोन केला काय?
नाही मनीष, आईले मला मस्त सरप्राईज द्यायचा आहे, फोन नाही करत मी. चला आपण डायरेक्ट.
ठीक आहे रिंकू, तसं करू मग. गुड्डी काय झालं गुड्डी?
श्याम पाहि ना श्याम, आईनं सगळं सत्यानाश करून टाकला श्याम. सगळे मी बोलावलं, सगळेजण गुलाबजामुन खाऊन राहिले, आईनं सगळे हाकलून दिलं श्याम.
तू रडणं बंद कर गुड्डी, एकदम रडणं बंद कर. आई लवकर ये आई. आई
श्याम काय झालं श्याम, कोणी रागांदी आहेस?
गुड्डी काय सांगू राहिली आई, तू सगळेला हाकलून दिला गुलाबजामुन खाताना?
नाही श्याम, मी तर काहीच नाही केलं. विचार कधी तू सगळे गुड्डी मुद्दामून खोटी बोलून राहिली श्याम, मग घराने करायसाठी त्यापाशी.
गुड्डी खरं सांगतो, थांब. प्रेमलता, ए प्रेमलता लवकर इकडे ये. आई आता फक्त तू खोटी ठरवू दे, पाय मग तू.
श्याम एकदाच मला तर मारूनच टाकून टाक, त्या बायकोच्या मागची कटकटच चालली जाते बस.
काय झालं भाऊजी? प्रेमलता गुड्डी म्हणते ते खरं आहे काय? आईनं सरळ बाहेर हाकलून दिलं काय? हो खरं आहे. कोण तुमची आई काय म्हणतात, खोटं आहे म्हणतात काय?
अरे बापरे किती श्याम श्याम हे दोघींना प्लॅनिंग केली श्याम, मला घराच्या बाहेर काढायची. काल म्हणे की नाही आश्रमात टाक म्हणून. श्याम तू म्हणशील ते ऐकतो मी, बॅग भरतो मी, घेऊन चाल मला कुठे चालतं आता.
गुड्डी तुला सांगतो ना रडू नको म्हणून, तुला सांगितलं ना गुड्डी रडू नको म्हणून.
श्याम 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 लवकर ये, लवकर ये, श्याम लवकर ये. पाय कधी नाटकं केली माझ्या सासून श्यामले थंड व्हायसाठी.
गुड्डी तुला स्वयंपाक केला ना, आणू का ताट वाढून?
हा आण, श्यामले पण वाढजो, तीनच ताट वाढ.
तीनच केली मी, चल ये मग.
पाय म्हणा माया सासूले कसा धडा शिकवतो मी. मले इकून बोलू दे तिकून बोलू दे, लय हाल केले माई बोलू बोलू. आता पाय कसं तरसवतं म्हणा मी एका एका गोष्टीले. जाऊ दे आता, अते मंदिरातच बसून राहतो, अते तरी मनाला शांतता वाटेल. देवा कोणी नाही रे आपलं, कोणी नाही, तूच आहेस फक्त. पण गे मंडळी, आज शांताबाईचा वाढदिवस आहे. शांताबाईले कोणच नाही विश केलं हो, कोणच नाही केलं. तुम्ही तरी शांताबाईला विश करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. एवढे साथ द्या शांताबाईले. पण मला माहीत आहे माझे बहीण भाऊ मला साथ देतात.
व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांची नावं घेऊ. सुशीला गांधी, चंदा खापरे बदलापूर, रंजना इंगोले, पूजा सोईतकर, चंद्रकला, पुष्पा पवार, आरती शिंदे, लता गोरे, संगीता ठाकूर, रेड निंजा, नीता बंड. चला मग आणखी पण नावाच्या कमेंट करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमचे पण नाव घेऊ. चला मग आता शांताबाई मंदिरात बसते, मग घरी जाते. पाहू मग घरी गेल्यानंतर काय होते उद्याच्या भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घे. शांताबाई, अ शांताबाई, अहो बाई, हे कशी आली? थांब, आली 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 आली.